हॅलो, नमस्कार, कसे आहात? सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. बऱ्याच दिवसानंतर भेटते मी मशीन जवळ. तर आज पण व्हिडिओ यासाठी बनवते की आता परत माझी आणि मशीनची 10 ते 12 दिवस गाठभेट होणार नाहीये, त्यामुळे म्हटलं चला एक व्हिडिओ बनवून घ्यावा. आणि तुमचे पण बरेचसे प्रश्न होते, त्या प्रश्नाचं पण उत्तर द्यायचं होतं. म्हणजे कमेंट्समध्ये तर एवढं मला सांगता येत नाही डिटेल, त्यामुळे म्हटलं चला एक व्हिडिओ बनवून घ्यावा. आता तुम्हाला आवाज येतोय की नाही माहीत नाही, तरी मी माईक लावलेला आहे. तर बऱ्याच दिवसानंतर आम्ही गावी जातोय. आमच्या गावाकडचे पण ब्लॉग तुम्हाला बघायला भेटतील. तर मला ना आपल्या बिझनेस रिलेटेड बरेचसे प्रश्न विचारले जातात किंवा खूप कमेंट्स येतात. त्यामध्ये मी आधीच व्हिडिओ बनवलेला आहे माहितीचा, तरी पण अशा बऱ्याचशा कमेंट्स आहेत ज्यांनी व्हिडिओ बघितलेले नाही आहेत आणि ज्यांना त्यांच्या कमेंट्सची उत्तरं मिळालेली नाही आहेत. तसं मी व्हिडिओमध्ये प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, थोडी थोडी माहिती मी प्रत्येक व्हिडिओमध्ये देते. तरी पण म्हटलं चला आज एक ब्लॉग बनवूया. तर सगळ्यात जास्त आणि महत्त्वाचा विचारला जाणारा प्रश्न जो आहे तो ह्या मशीनबद्दल आहे. आणि ही मशीन आहे ना, म्हणजे भरपूर जणांना आवडते आणि ह्या मशीनचा सेल पण खूप आहे. खरं तर ही जी मशीन आहे ना, याला जागा जास्त लागतच नाही. तुम्ही पाहू शकता की माझ्या जवळच एवढ्या भिंतीच्या साईडला मी एका साईडला ही मशीन ठेवलेली आहे. इथे एक पॉवर पॅक आहे छोटासा आणि त्यानंतर ही मशीन आहे. एवढीच जागा लागते ह्याला, जास्त जागा लागत नाही आणि तुम्ही इझिली ही घरामध्ये वापरू शकता मशीन. यामध्ये पत्रवळी, द्रोण आणि पेपर डिश तिन्ही पण तयार होतात, ऑल साईज. हे मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, क्लिअर केलेलं आहे. तरी पण काही जण व्हिडिओ बघतात, पूर्ण बघतात, नाही बघत. त्यामुळे मग मी परत कसं असतं, कमेंट्समध्ये जी काही डिटेल्स आहे ना ती पूर्ण माहिती देता येत नाही आणि एका ओळीमध्ये किंवा एका लाईनमध्ये माहिती देण्यासारखं नाहीये. बऱ्याचशा गोष्टी असतात त्या क्लिअर कराव्या लागतात. काही गोष्टी फोनवरती क्लिअर करत असते, काही ज्यावेळेस तुम्ही इथं व्हिजिटसाठी येता त्यावेळेला क्लिअर करत असते. शक्यतो काय होतं की व्हिजिटसाठी येणं, काय रे मग कधी टाकणार आहे पैसे? शक्यतो व्हिजिटसाठी ज्यावेळेस येताना त्यावेळेस आम्ही पूर्ण म्हणजे पूर्ण टोटली डेमो सहित तुम्हाला माहिती देतो. जसं की मशीन तयार असतील तर त्याची ती चालून दाखवणं, त्यावरती पत्रवळी बनवून दाखवणं किंवा डिश बनवून दाखवणं, ऑटोमॅटिक मशीन असेल, ड्रोनची मशीन असेल, ज्यांना जी मशीन हवी असेल त्या मशीनचा आपण डेमो देतो आपल्या इथं शॉपवरती जी कुठली मशीन तयार असेल. तर सगळ्यात जास्त आणि महत्त्वाचा विचारला जाणारा प्रश्न हा आहे की मशीनची किंमत किती आहे सांगा म्हणून. हा सगळ्यात जास्त महत्त्वाचा प्रश्न आहे. बरेचसे जण हा प्रश्न मला जास्त विचारतात किंवा मशीन कुठे मिळते.
तर मी याआधी सांगितलेलं आहे की मशीन मी पुण्यामध्ये राहते आणि ज्या ठिकाणी मशीन तयार होते त्या ठिकाणी मी जॉब करते. म्हणजे की जसं क्लायंटला कोटेशन पाठवणं, त्यांना माहिती देणं, त्यांना डिटेल्स देणं, ह्या सगळ्या गोष्टीची माहिती मी क्लायंटला देते. आता जसं की मी काम करते, तर काम करता करता मला जो काही अनुभव आहे तो अनुभव मी शेअर करते. त्यामुळे मशीनचं टेन्शन घेऊ नका. तुम्हाला विकत घ्यायची असेल ना तर बिनधास्त घ्या, काही टेन्शन घेऊ नका. खूप छान मशीन आहे आणि मी स्वतः वापरते, त्याच्यामुळे तुम्ही ह्या मशीनचं टेन्शन अजिबात घेऊ नका. तुम्हाला प्रॉपरली पूर्ण मशीनचं ट्रेनिंग दिल्या जाईल, तुम्हाला रॉ मटेरियलची सुद्धा माहिती दिल्या जाईल. रॉ मटेरियल कुठं मिळतं, जसं की आता आपण मशीन घेतली तर ह्याला रॉ मटेरियल म्हणतात, हा आहे पेपर, तर हा कुठे मिळतो ह्याची सुद्धा माहिती तुम्हाला दिल्या जाईल. त्यामुळे टेन्शन घेऊ नका, बिनधास्त मशीन घ्या. यामध्ये एक आणखी मोठी थोडी अशीच मशीन येते, पण ती ऑटोमॅटिक येते. आता ह्याला जागा कमी लागते, त्या ऑटोमॅटिक मशीनला जागा जास्त लागते. त्याच्यामुळे काही लोक ती जागेच्या अभावी सुद्धा असतो, जागेचा अभाव सुद्धा असतो, किंवा मग बजेट पण असतं आपलं एक. तर जो ज्याच्या त्याच्या हिशोबाने आणि जसं आपल्याला कम्फर्ट वाटेल किंवा जसं आपल्याला सोयीस्कर वाटेल त्या हिशोबाने मशीन विकत घेतात. तर ही मशीन आहे ना, म्हणजे इझिली तुम्ही घरामध्ये तुमच्या सिंगल फेज लाईटवरती वापरू शकता. कारण बऱ्याचशा जणांना हा खूप मोठा प्रश्न पडतो की आम्ही जर ही मशीन घेतली तर मग ही घरच्या लाईटवरती चालू शकतो का म्हणून. आता माझ्या घरामध्येच आहे ना ही मशीन, इथं टीव्ही आहे, इथं कपाट आहे, त्यानंतर टीव्हीच्या स्विचमध्येच मशीनचा स्विच लावलेला आहे मी. त्यामुळे टेन्शन घेऊ नका, घरच्या लाईटवरती सिंगल फेजवरती तुम्ही इझिली ऑपरेट करू शकता. बऱ्याचशा महिलांनी मोठे मोठ्या मशीनी ज्या आहेत ना त्या आपल्या घरामध्ये लावलेल्या आहेत आणि व्यवस्थित पद्धतीने त्यांचं काम चालू आहे. खूप छान पद्धतीने मार्केटिंग करतायत, खूप छान पद्धतीने व्यवसाय चालवत आहेत. आता टाइम झालाय निघायचा, कारण 7 वाजता आमची बस आहे, ट्रॅव्हल्स आहे, त्यामुळे मला जास्त बोलता येणार नाही. पण भेटू आपण, भेटत राहू. फक्त मशिनीजवळ आता आपली भेट होणार नाही, कारण की 10 ते 12 दिवस मी आता सुट्टीवरती आणि मी पण बऱ्याच दिवसानंतर चालली तिकडे, म्हणजे 1.5-1.75 वर्ष झाले मी गेलेले नाही. आणि ओमा तर 3 वर्ष झाले ना, ओमा 3 वर्ष झाले ओमा आलेलाच नाहीये तिकडे. कारण की जेव्हा मी गेले होते तेव्हा तो इकडे गेला होता सासरी, दिवाळीत गेले होते मी, ह्या दिवाळीला आणि त्याच्या आधीच्या दिवाळीला गेले होते. तर मी शक्यतो जास्त जात नाही, वर्षातून एक चक्कर असतो माझा, तो पण झाला तर झाला, नाही तर नाही, किंवा मग 2 वर्षातनं, 2 वर्षातून, 1.5 वर्षातून, असं 4-6 महिन्याला मी जात नाही, कारण जवळ नाहीये, लांब आहे. बाजूला हो अंधार पडते, तर लांब आहे त्याच्यामुळे जवळ नाहीये.
तर आता हा व्लॉग कधी अपलोड होतो माहीत नाही, कारण आता घरामध्ये तर वायफाय होतं, तिकडे वायफाय आणि नेट स्लो चालन, त्याच्यामुळे हा व्लॉग कधी अपलोड होईल माहिती नाही. आणि राहिला प्रश्न मशीनच्या किमतीचा, तर मशीनची किंमत ना फार कमी आहे, काळजी करू नका, आपल्या बजेटमध्ये आहे. तुम्ही व्यवस्थित पद्धतीने तुमच्या बजेटमध्येच बिझनेस चालू करू शकता. तुम्हाला सगळी माहिती इथं आल्यावरती देतोच आम्ही. की आता मी ना मशीनची जी किंमत आहे ना ती मेन्शन केलेली नाहीये, कुठंच मेन्शन केलेली नाहीये मी. ज्या वेळेला तुम्ही इथं येता किंवा इन्क्वायरी करता फोनवरती त्यावेळेला मी मशीनची किंमत सांगत असते आणि खूप कमी आहे मशीनची किंमत, असं नाही की लाखाच्या वरती खूप पैसे लागतात त्याला, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. मशीन तुमच्या बजेटमध्येच आहे, तुम्ही घेऊ शकता, आपल्या लिमिटेशनमध्येच आहे सगळ्या गोष्टी. त्यानंतर मशीन घेतल्यानंतर रॉ मटेरियल, त्यानंतर पॅकिंग मटेरियल, त्यानंतर मार्केटिंगची माहिती, त्यानंतर सगळ्या गोष्टीची माहिती तुम्हाला दिल्या जाते, काळजी करू नका. काय झालं, यायचं नाही, यायचंय, काळजी करू नका. तर चला आता हे जाता जाता थोडंसं प्रोडक्शन बनवते. ॲक्च्युली हेच बसले होते, ओमाचे पप्पाच बसले होते प्लेट तयार करायला. त्यांना म्हटलं थांबा मला व्हिडिओ बनवायचा आहे, मग ते थांबले आणि तोपर्यंत रिक्षा पण येईल आता. पत्रवाळी घे, पत्रवाळी जेवायला तिकडे मेंबर खूप असणार आहे, त्याच्यामुळे पत्रवाळी घेऊन जातो. इकडे नाही असा ग्रीन घेऊ, ग्रीन घे कप्पा आणि ग्लासचे पण पॅकेट घे 2-3, त्या बॅग मध्ये टाक. दोन दोन घे ग्लासचे पॅकेट. ग्रीन कप्पा आहे ना एक पॅकेट बघ ना, तेच तेच हा, बस झालं. दाखव दाखव. तर ही आहे पत्रवाळी जी आता आम्ही घेऊन चाललोय. जास्त नेणार नाही कारण की आमच्याकडे बॅग जास्त आहे, त्यामुळे जास्त नेणार नाही. छोटे याचे नको घेऊ बाळा, मोठं घे ना. एक ग्लास. तिकडे गजानन महाराजांचं मंदिर आहे मस्त मोठं. शेगाव तर तुम्हाला माहितीच असेल, शेगावला जाणार आहे आम्ही. तिथले ब्लॉग तुम्हाला बघायला भेटणारच आहे. हा हा कुठे बसणार, आडवं नाही बसले का? तर चला, thank you so much. आणि अजून काही प्रश्न असेल तर कमेंट्समध्ये नक्की विचारा, मी त्याचा रिप्लाय नक्की देईल. थोडंसं लेट होतं व्हिडिओ काढण्यासाठी, त्यामुळं सॉरी, पण तुमच्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला मिळून जातील, टेन्शन घेऊ नका. आता निघतो आम्ही.